भागवताचा आरंभ करत असताना मंगलाचरण केलेलं आहे, पण मंगलाचरण करत असताना कुठल्याही देवतेचं नाव घेतलेलं नाही बरं का. फक्त एक शब्द वापरलेला आहे, धामना स्वेन निरहस्त कुहकम सत्यम परम धीमही. बरं का, या जगतामध्ये जे सत्य आहे परम आहे, आम्ही त्याचं ध्यान करतो म्हणतात. मग या जगतामध्ये जर सत्य काय आहे तर तो परमात्मा सत्य आहे.
ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है। जागो उठ कर देखो, जीवन जो उजागर है। सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम। ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है। सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम। राम अवध राम अवध काशी में शिव बाला वृंदावन में। दया करो प्रभु देखो इनको, दया करो प्रभु देखो इनको, हर घर के आंगन में। राधा मोहन चरणों, सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम।
एक सूर्य है, एक सूर्य है, एक गगन है, एक ही धरती माता. दया करो प्रभु एक बने सब, दया करो प्रभु एक बने सब, सबका एक से नाता. राधा मोहन शरणं सत्यं शिवं सुन्दरं, सत्यं शिवं सुन्दरं. ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. सत्यं शिवं सुन्दरं, सत्यं शिवं सुन्दरं, सत्यं शिवं सुन्दरं.
काय सत्य आहे? तर ईश्वर सत्य आहे, परमात्मा सत्य आहे बरं का. आणि मग बाकीचं बाकीचं मिथ्या आहे बरं का. भागवतानुसार, संतांच्या प्रमाणानुसार बाकीचं मिथ्या आहे म्हणतात, खोटं आहे. मग मग खोटं असलेलं आपल्याला खरं भासतं आणि खरा असलेला परमात्मा का दिसत नाही? जर परमात्मा सत्य आहे, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, महाराज सांगतात भूतकाळामध्येही परमात्मा सत्य आहे बरं का, वर्तमान काळामध्येही परमात्मा सत्य आहे, भविष्य काळामध्येही परमात्मा सत्य आहे. तिन्ही काळामध्ये जर परमात्मा सत्य आहे तर मग सत्य असलेला परमात्मा का दिसत नाही? आणि खोटं असलेलं जगत आपल्याला सत्य का भासतं बरं का? भासू नये. संतांच्या ठिकाणी हे ज्ञान होतं. त्यांनी या जगताकडे पाहत असताना जगत म्हणून पाहिलंच नाही, त्यांनी जनार्दन म्हणून पाहिलं, त्या म्हणून त्यांना दुःख करायची वेळ आलीच नाही. आपल्याकडे ते ज्ञान नाही. आपण या जगताकडे पाहत असताना जग म्हणून पाहतो म्हणून दुःख भोगावं लागतं. संतांनी जनार्दन म्हणून पाहिलं म्हणून दुःख करायची वेळ आली नाही बरं का. त्यांनी या जगताला खोटं समजलं आणि परमात्म्याला सत्य समजलं म्हणून दुःख करायची वेळ आली नाही. आपल्याला जगतच खरं भासतं आणि परमात्मा दिसतच नाही. खोटं असलेलं जगत खरं भासतं का भासतं? सांगू तुम्हाला एक दृष्टांत. तुम्ही ऐकत आहात ना? ऐका, सांगतो जरा लक्षपूर्वक ऐका. एक श्रीमंताच्या घरची बाई बरं का, श्रीमंताच्या घरची, तिला लग्नाला जायचं होतं म्हणून सुंदर साडी नेसली, चांगले अलंकार धारण केले बरं का, सुंदर मेकअप केला केला बरं का, करत असतात स्त्रिया.
स्त्रियाच करतात असं नाही, सगळेच करतात, माणसंही करतात. सगळ्यांना वाटते सुंदर दिसावं, महाराज लोकही करतात, सगळ्यांना वाटतं सुंदर दिसावं, केला पाहिजे, सगळ्यांनीच केला पाहिजे. पण मी नेहमीच सांगत असतो स्त्रियांना, कधीतरी घरातही मेकअप करत जा, कारण पती घरात असतो, पण घरात नाही करत बरं का, बाहेर जायचं असलं कीच रस्त्यानं जात असताना जर पती तिकडून आला तर त्यालाही ओळखू येत नाही आपली आहे का कोणाची आहे तर, एवढा बदल. आणि घरात असताना घरातली बाई आहे का मोलकरी नाही तेही बरं का लक्षात येत नाही त्याच्या, एवढा बदल केला पाहिजे बरं का. मेकअप सर्वांनीच केला पाहिजे, तिनेही केला केला बरं का. आणि जायला लागली रस्त्यानं, जायला लागली. जात असताना रस्त्याच्या कडेला एक खोट्या दागिन्याचं दुकान होतं, त्याच्यामध्ये एक मोत्याची माळ दिसली तिला. तिला वाटलं खूपच छान आहे हे मोत्याची माळ, जर या अलंकारात मी धारण केली, घातली गळ्यात, आणखीनच सुंदर दिसेल. म्हणून त्या दुकानामध्ये गेली आणि तिथल्या दुकानदाराला सांगितलं, दादा ही माळ कितीला आहे म्हणे. त्यांना सांगितलं दहा रुपयाची. दहा रुपयाची माळ घेतली आणि गळ्यात घातली. गेली बरं का लग्नाच्या निमित्ताने लग्न मंडपामध्ये प्रवेश केला. केल्याबरोबर सगळ्या बायाचं लक्ष तिच्याकडेच बरं का. आणि आता बायाची चर्चा सुरू झाली. आता बायाची चर्चा काय असते तुम्हाला माहितीच आहे, माहितीच आहे. महाराजांना कथा कोणती सांगितली याच्यावर कधी चर्चा करणार नाही बाया. काल कोणती सांगितली, पहिल्या सत्रात कोणती सांगितली, काय सांगितलं याच्यावर कधीच नाही बरं का. सगळ्या संसाराच्या गोष्टी, आज भाजी कशाची केली आणि रात्री कशाची करतं, आणि आता तुझ्या पतीनं काय आणलं आणि आता याच्यानंतर काय आणणार आहे, हे ही सगळी चर्चा. दुसरं काही नाही बरं का, दुसरं काही नसते. ते लग्नाचा मंडप असू दे नाही तर भागवताचा मंडप असू दे, चर्चा सारखीच असते बरं का. ती बाई आल्यानंतर सगळ्या स्त्रियाचं लक्ष तिच्याकडे गेलं आणि एकीने सांगितलं, बघ म्हणे मोठ्याच्या घरची बाई आली. दुसरीनं सांगितलं, साडी बघ म्हणे साडी. तिसरी म्हणाली, साडीत काय आहे, तिच्या गळ्यातले अलंकार बघ म्हणे सोन्याचे. चौथी म्हणाली, अगं ते तर सगळेच घालतात, ती मोत्याची माळ बघ म्हणे. एकीनं सांगितलं, खरंच सुंदर आहे, कितीची असेल? दुसरी म्हणाली, असेल हजार पाचशे रुपयाची. तिसरी म्हणाली, तुला माहिती आहे का मोती आहे ना ते पाच हजाराची असेल. चौथी म्हणाली, नाही खरे मोती आहे, दहा हजाराची असेल. माळ कितीची होती? कितीची होती? दहा रुपयाची. पण दहा रुपयाची खोटी असलेली माळ बघणाऱ्या स्त्रियांना खरी भासली. याचं कारण याचं कारण एकच आहे, ती खऱ्या श्रीमंताच्या बाईनं गळ्यात घातली होती म्हणून. एखादी खरी माळ जर गरीबाच्या बाईनं घातली असती तर खोटी वाटली असती.
पण खोटी असलेली मोत्याची माळ जर खरी श्रीमंताची बाई गळ्यात धानर धारण करत असेल तर पाहणाऱ्या लोकांना खरी भासते. तसंच हे जगत खोटं आहे, मिथ्या आहे, संपणार आहे. पण ही खोटी असलेली जगतरूपी माळ माझ्या खऱ्या असलेल्या परमात्म्यानं गळ्यात घातली म्हणून खरी भासते, खरी भासते. पण खरं नाही बरं का, खोटं आहे. आणि हे ज्ञान व्हावं लागतं. जोपर्यंत हे ज्ञान होणार नाही तोपर्यंत सुखाची प्राप्ती होणार नाही. आणि ते ज्ञान जर कुठं असेल तर ते हे भागवतामध्ये आहे. आणि मग या भागवताची निर्मिती कशी झाली सांगतो तुम्हाला. कोणी लिहिलं हे भागवत बरं का? सुंदर कथा सांगितलेली आहे सूत महाराजांनी बरं का. द्वापार युगाचा शेवट होता. सरस्वतीच्या नाटा काठावर व्यास महाराज चिंताक्रांत एका विशाल वृक्षाच्या बुंद्याला पाठ लावून बसलेले होते बरं का. चिंताक्रांत होते. मी नेहमी सांगत असतो की माणसानं चिंता करायची नसते, कायमस्वरूपी प्रसन्न असलं पाहिजे, चेहऱ्यावर मलूनता असू नये बरं का. चिंता करायची नाही, कारण चिंता आणि चिता जवळचे शब्द आहे. एका सुभाषितकारानं फार सुंदर वर्णन केलं आहे. चिंता चिता समख्याता बिंदू मात्रेन विशेषता सजीवम दहते चिंता निर्जीवम दहते चिता. चिंता ही सजीव माणसाला जाळत असते आणि चिता ही निर्जीव माणसाला जाळत असते. म्हणून जीवनामध्ये चिंता करायची नाही, एकदम फ्रेश राहायचं, प्रसन्न राहायचं बरं का. चिंताक्रांत बसलेले आहे माणसाच्या ठिकाणी क्रिया पाहिजे, भावना पाहिजे, विचार पाहिजे. काही काही लोकांच्या ठिकाणी बरं का क्रिया आहे, भावना आहे, पण विचार नाही. काही काही लोकांच्या ठिकाणी विचार आहे, भावना आहे, पण क्रिया नाही. काही काही लोकांच्या ठिकाणी फक्त विचार आहे. जसं रस्त्याच्या कडेला दगड असतो, तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांनीच पाहिला, त्याच्याकडे विचार आहे. पुढचं गाव किती अंतरावर आहे ते दगड आपल्याला सांगतो, त्याच्याकडे विचार आहे पण क्रिया नाही, ते जाग्यावरच आहे. तसे बरेच माणसं असतात जाग्यावर, ते घरी बसून म्हणतात सप्ताह जवळ आला, आत पंधरा दिवस राहिले की यावर्षी खूप छान करायचा म्हणते कार्यक्रम, मोठा करायचा, चांगला महाराज बोलवायचा, आनंद घ्यायचा, भरपूर पैसा खर्च करायचा, सगळं करायचं, वेगवेगळे कार्यक्रम ठेवायचे, मोठं करायचं. आणि ज्यावेळेस कार्यक्रम करायची वेळ येते त्यावेळेस घराच्या बाहेरही निघत नाही, फक्त घरात बसून विचार चालू आहे बरं का. रस्त्यावरचा दगड आहे ना तसा आहे तो, विचार आहे पण क्रिया नाही बरं का. आणि विचार कशाचा करावा हेही फार महत्त्वाचं आहे. कोणताही विचार करता येत नाही. ते एक जण बसला घराच्या दारात विचार करत बरं का. रोज रस्त्यावरून म्हशीचं खांड जायचं आणि मोठ्या मोठ्या शिंगाच्या म्हशी, विचार करायचा म्हणजे एवढ्या मोठ्या मोठ्या शिंगाच्या म्हशी आहे, या म्हशीच्या शिंगातून जर उडी मारली तर काय होईल, विचार करत होता. आठ दिवस विचार केला, पंधरा दिवस विचार केला, महिनाभर विचार केला, आणि एक दिवस मनात त्याच्या पुन्हा विचार आला की आता विचार करून जमणार नाही म्हणे, कारण महाराज लोक सांगत असतात की विचार करून भागणार नाही, क्रिया केली पाहिजे, म्हणून आज क्रियाच करून पाहू म्हणे. आलं म्हशीचं खाणं, टाकली उडी, अडकला बरं का शिंगात, बोकांडले म्हैस, इकडे पळायला लागली तिकडे पळायला लागली बरं का, आणि एका ठिकाणी आदळणी घातली, गुडघे फुटले, डोकं फुटलं बरं का, रक्त बंबाळ झाला, कपडे फाटले, सगळं गावच्या गाव धावत आलं बरं का. आणि सांगितलं काय झालं रे? काही नाही म्हणे, म्हशीच्या शिंगात उडी मारली म्हणून अशी अवस्था झाली. लोकांनी सांगितलं राजा जरा विचार करायला पाहिजे होता ना. त्याने सांगितलं एक दिवस नाही म्हणे, महिनाभर केला, महिनाभर, आणि महिनाभर केलेल्या विचाराचा हा परिणाम आहे. म्हणून विचार नेमका कायचा करायचा हेही फार महत्वाचं आहे. क्रिया पाहिजे, भावना पाहिजे, विचार पाहिजे. आज निष्क्रिय बसले बरं का व्यास महाराज, चिंताक्रांत. नारद महर्षीचं आगमन झालं बरं का, चिंतेचं कारण विचारलं, महाराज सांगा म्हणे चिंतेचं कारण. व्यासांनी सांगितलं, महर्षी मी माझ्या जीवनामध्ये बरीच ग्रंथसंपदा निर्माण केली म्हणे, परंतु अजूनपर्यंत माझ्या अंतःकरणाला समाधान मिळालं नाही, मला पूर्णत्वाचा अनुभव आलेला नाही, मला समाधान, मला शांती पाहिजे म्हणे. त्यावेळेस नारद महर्षींनी सांगितलं, महाराज तुम्ही एवढे सगळे ग्रंथ निर्माण केले, परंतु त्या ग्रंथामध्ये माझ्या परमात्म्याच्या चरित्राचं उच्चारण केलं का? सांगितलं नाही. मग जोपर्यंत तुम्ही असा एखादा ग्रंथ निर्माण करणार नाही तोपर्यंत तुमच्या अंतःकरणाला शांती मिळणार नाही, म्हणजे तुम्हाला पूर्णत्वाचा अनुभव येणार नाही. कारण बाकीचे सगळे ग्रंथ इतिहासाच्या दृष्टीनं, ज्ञानाच्या दृष्टीनं श्रेष्ठ आहे, पण भक्तीच्या दृष्टीनं श्रेष्ठ नाही म्हणे. आणि जोपर्यंत भक्तीच्या दृष्टीनं श्रेष्ठ असणारा एखादा ग्रंथ तुम्ही निर्माण करणार नाही तोपर्यंत तुम्हाला समाधान प्राप्त होणार नाही. कारण समाधान जर पाहिजे असेल तर भक्तीच करावी लागेल, समाधान जर पाहिजे असेल तर परमार्थच करावा लागेल, समाधान जर पाहिजे असेल तर कथा ऐकावीच लागेल. त्याच्याशिवाय माणसाला समाधान मिळतच नाही. आणि आपण समाधानाच्या शोधात फिरत आहात. मग समाधानाच्या शोधात जर आपण फिरत आहात तर बाकीच्या भानगडीत पळायची गरज नाही. मनापासून परमार्थ करा, सत्संग करा, ऐका कथा, बघा पूर्णत्वाचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. सांगितलं व्यास महाराजांना, महाराज बघा म्हणे माझ्याकडे बघा, आज नारदाच्या रूपाने तुमच्या पुढे जे हे नारद महर्षी उभा आहे ना, कशाचा परिणाम आहे महाराज माहिती आहे? महाराज हे भक्तीचा परिणाम आहे, हे परमात्म्यावर केलेल्या प्रेमाचा परिणाम आहे महाराज. नाही तर मागच्या जन्मामध्ये मी एका दासीचा मुलगा होतो म्हणे.